jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. देशात आज दिनांक एक जुलैपासून जुने कायदे रद्द होऊन त्यांची जागा तीन नवे कायदे घेणार आहे. या नवीन कायद्यांची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी लोणी पोलीस स्टेशनच्या वतीने जनजागृती करण्यात आली. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी नागरिकांना नवीन कायद्याविषयी माहिती दिली. देशात आजपासून नवीन कायदे लागू करण्यात आले आहे. यामध्ये भारतीय दंड संहिताच्या बदल्यात भारतीय न्यायिक संहिता, फौजदारी प्रक्रिया संहिताच्या बदल्यात भारतीय नागरिक संरक्षण संहिता आणि भारतीय पुरावा कायद्याच्या बदल्यात भारतीय साक्ष्य अधिनियम हे कायदे लागू होतील. लागू करण्यात आलेल्या या नवीन कायद्याची माहिती सर्वसामान्य नागरिकांपर्यंत पोहोचावी यासाठी लोणी पोलीस स्टेशनच्या वतीने नवीन कायद्याच्या अंमलबजावणीसाठी जनजागृती करण्यात आली. याप्रसंगी सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी नागरिकांना नवीन कायद्याविषयी माहिती देत मार्गदर्शन केले.
ज्या ज्या म्हणजे अमेंडमेंट आहे किंवा जे काय सुधारणा करून नवीन कायदे आता लागू झालेले एक जुलै दोन हजार चोवीस पासून, तर त्याचे नाव दिलेले भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष्य अधिनियम असे तीन आहे. पहिले जसे I P C होतं, सी आर पी सी होतं आणि एव्हिडन्स ॲक्ट, यावर आपली न्यायव्यवस्था चालायची. तुम्ही दिलेली तक्रार, मग ती घटना कोणती आहे त्याप्रमाणे आपण त्या कलमा लावायचो. तसे आता नवीन नवीन कलमा आहे, त्यामध्ये जशी घटना आहे त्याप्रमाणे आपण दाखल करणार आणि पुढचा तपास करून कोर्टामध्ये सादर करणार.
उचलीचे पैसे मागितल्याने एका विवाहित तरुणीला मारहाण करून तिचा विनयभंग करण्यात आला. ही घटना राहुरीतील खडांबे येथे घडली. एक विवाहित तरुणी खडांबे परिसरात कुटुंबासह राहते. दिनांक चोवीस रोजी रात्री पीडित तरुणी घरासमोर असताना तेथे आरोपी आले. जेसीबीचे उचलीचे पैसे मागितल्याच्या कारणावरून त्यांनी तरुणीच्या पतीला धक्काबुक्की केली, तसेच तरुणीला मारहाण करून तिचा विनयभंग केला. यावेळी तरुणीची सासू सोडविण्यासाठी आल्या असता त्यांना मारहाण केली. याबाबत आरोपी अनिल धनवडे व अशोक मोरे यांच्याविरुद्ध राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. नाशिक पुणे महामार्गावर संगमनेर तालुक्याच्या हद्दीत चंदनापुरी घाटात दगड कोसळू नये म्हणून सुरक्षा जाळ्या बसविल्या होत्या, परंतु त्या जाळ्या खराब झाल्या आहेत. त्यावर दगडाचा ताण आल्याने दगड कोसळण्याची भीती अधिकच वाढली आहे. वाहन चालकांनी सावधानगिरीने वाहन चालवावे असे आवाहन महामार्गावर पाट्या लावून करण्यात आले आहे. मात्र जाळ्या बसविण्याच्या संदर्भाने प्रत्यक्षात कुठलीही कारवाई करण्यात येत नाहीये.
नगर सोलापूर महामार्गावरील रोही छत्तीशी येथे मराठवाडा व इतर गावांना जोडणारा सर्व्हिस रोडचे काम महामार्ग प्राधिकरणाने पूर्ण केले नाही, त्यामुळे परिसरातील जनतेची गैरसोय होत आहे. सर्व्हिस रोडवर माती टाकल्याने पाऊस आला की चिखल होत आहे. नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. सध्या हा प्रश्न ऐरणीवर आलाय. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी मुद्दामून कामांची टाळाटाळ करीत आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सोमवारी सकाळी आठ वाजेपासून मतमोजणीला सुरुवात झाली आहे. या मतमोजणीत दोन वेळेस जास्त मतपत्रिका आढळून आल्या आहे. एकूण पाच बोगस मतपत्रिका जास्त आढळल्याने शिवसेना ठाकरे गटाकडून यावर आक्षेप घेण्यात आलाय. आता या प्रकरणाची शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी दखल घेतली आहे. दरम्यान या मतमोजणीचा निकाल सोमवारी रात्री उशिरापर्यंत जाहीर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत शिंदे गटाचे किशोर दराडे व अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांच्यात चुरस पाहायला मिळत आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. युवक काँग्रेसच्या अध्यक्ष कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर जयश्रीताई थोरात यांच्या पुढाकारातून एकवीरा फाउंडेशनच्या वतीने महिलांना उद्योजकतेमध्ये प्रोत्साहन मिळावे याकरिता विविध कार्यशाळेचे आयोजन करण्यात येत असून सुगंधी धूप अगरबत्ती बनविण्याचे दोनशे पन्नास महिलांना प्रशिक्षण देण्यात आले असून एकवीरामुळे महिलांना उद्योजकतेसाठी प्रोत्साहन मिळत असल्याचे ज्योती सस्कर यांनी म्हटलंय. पिंपरी जलसेन गावातील ग्रामस्थांनी एकत्र येत श्रमदान करत आर्थिक झळ सोसत मनाशी खूणगाठ बांधत पाणलोट क्षेत्रातील जे काम केले आहे यात त्यांची असामान्य ताकद दिसून आली आहे. गावातील कामाचे कौतुक करत हीच ऊर्जा आम्ही सोबत घेत आमच्या भागात काम करणार असं मत नागालँडमधील आलेल्या शिष्टमंडळाने व्यक्त केलंय. केंद्र सरकारने एक जुलै दोन हजार चोवीस पासून फौजदारी स्वरूपातील तीन कायद्यांमध्ये आमूलाग्र बदल केला आहे. त्याची अंमलबजावणी सोमवारी एक जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू करण्यात आली असून याबद्दल झालेल्या कायद्याविषयी सर्वसामान्य नागरिक तसेच इतर सर्वांना याची माहिती मिळावी यासाठी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनला व कोपरगाव वकील बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमानाने शहरामध्ये तहसील कार्यालय येथून सकाळी जनजागृती अभियान रॅली काढण्यात आली.
जनमानसामध्ये ह्या कायद्याची जनजागृती व्हावी या उद्देशाने आज सकाळी तहसील कार्यालय या ठिकाणावरून वकील संघाचे सर्व वकील बंधू, त्याचप्रमाणे आमचे सरकारी वकील सहकारी, त्याचप्रमाणे पत्रकार बंधू आणि सर्वसामान्य जनतेचे ज्या ज्या चौकामध्ये लोक आहेत त्यांना जनजागृती व्हावी या उद्देशाने अभियान एक रॅली घेण्यात आली.
अकोले तालुक्यातील राजूर येथील किरण एकनाथ आव्हाड यांच्या शेतातून पंचवीस हजार किमतीचे स्टेज लेव्हर रेकॉर्डर अज्ञात व्यक्तीने चोरी केले. ही घटना बावीस जून रोजी घडली. या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. नाशिक शिक्षक मतदारसंघाचा आज निकाल जाहीर होणार आहे. मतमोजणी प्रक्रियेला सुरुवात झाली असून निकाल कोणाच्या बाजूने येणार याची सर्वच उमेदवारांना उत्कंठा लागून राहिली आहे. महायुतीचे दोन उमेदवार दिल्यामुळे महायुतीला सुसूत्रता नव्हती आणि महाविकास आघाडीने दिलेल्या उमेदवारामध्ये महाविकास आघाडीत नाराजी पसरली होती. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडीतील कुरघोड्याच्या राजकारणाचा मला फायदा होईल. निवडणुकीत केलेले आरोप, बोगस मतदान, मला इतर पक्षातील नेत्यांकडून मिळालेला छुपा पाठिंबा यावर शंभर टक्के पहिल्या पसंतीत माझा विजय होईल असा दावा अपक्ष उमेदवार विवेक कोल्हे यांनी व्यक्त केलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.